जय जय रघुवीर समर्थ. हा व्हिडिओ टाकण्याचं कारण एवढंच की मी दोन महिने घरात बसून होते, पण मला बैठक हॉल कुठे आहे ते माहिती नव्हतं. मला काहीही करून बैठकीला जायचं होतं, म्हणून मी नेसरीमध्ये जाऊन हा नंबर घेतला. व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच की मला हा हॉल कुठे आहे ते सगळ्यांपर्यंत पोचवायचं आहे, कारण ज्या महिला बैठकीला जाण्यासाठी उत्सुक आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. मी जिथं राहते तिथून हा व्हिडिओ केलेला आहे. मी कळंबा आणि पाचगावच्या मध्ये भैरवनाथ पार्क म्हणून आहे तिथं राहते. आता ही आहे पाचगावची कमानी. तर पाचगावच्या कमानी दिसते ना, तिथूनच सरळ आतमध्ये जायचं आहे. आता इथून सरळ पुढे जायचं. आता इथं हर्षिता साडी सेंटर म्हणून आहे, तिथून सरळच पुढे जायचं. आता इथून डावीकडे जायचं आहे आणि इथं भैरवनाथचं मंदिर आहे. बघा किती गर्दी आहे आज रविवार असल्यामुळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक हा इथून आतमध्ये आणि इकडं उजव्या साईडला गेला की आर के नगर लागतंय.
हा आहे आर के
तर आर के नगरहून सरळ पुढे जायचं सरळ.
बिल्डिंगचा.
आता आता ह्या डाव्या साईडला बळवंत नगर आहे. हे बघा, इथून सरळ आतमध्ये जायचं. ह्या बघा, ह्या आजी पण बैठकीलाच यायला लागलेत. किती वेड लागलंय सर्वांना बैठकीचं. पण हे वेड लागण्यासारखंच आहे, कारण इथं गेल्यानंतर मन अगदी शांत.
आणि प्रसन्न होतं.
आता इथून पुढे ती स्कूटर चालली ना, तिकडं वळायचं आहे उजव्या साईडला. हे बळवंत नगर.
आता
उजव्या साईडून वळलात की थोडं पुढं जायचं आहे आणि परत उजव्या साईडला जायचं. आता त्या आजीच्या पाठीपाठी जाऊया, तिथंच तुम्हाला हॉल दिसेल. तिथं आतमध्ये व्हिडिओ केलेला नाही आहे, फक्त तिथं लेडीज थांबले तिथपर्यंतच केलेला आहे. तिथंच आहे बैठकीचा हॉल. मी हॉलच्या बाहेरचा पण व्हिडिओ केलेला नाही आहे गडबड गडबडीत, कारण त्या दिवशी खूपच घाई गडबड झालेली आहे. धन्यवाद.